नमस्कार, बाबासाहेब रमेश कुरे, मुक्काम पोस्ट सोमठाणे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. ड्रॅगन फ्रूट घेतो, कपाशी घेतो, कांदे घेतो, ऊस घेतो. पांढरी मुळी खूप व्यवस्थित सुरू झाली त्याची आणि कॅनोपी खूप सुंदर आली, वर चकाकी आली फांद्यांना आणि काळोखी पण आली पिकाला. फुटवे पण भरपूर आले, नवीन फुटवे निघले त्याला ते वापरल्यानंतर. फळांना चकाकी जास्त आली आणि कडकपणा जो होता तो लूज झाला आणि फळाची फुगवण चांगली झाली. उत्पादनात भरपूर वाढ झाल्यासारखी वाटते आम्हाला. याच्या आधी जी झाडाला ग्रोथ जी होती झाडाची ती एकदम स्टॉप झालेली होती आणि ते वापरल्यानंतर झाड असं शेंडे वगैरे खूप फुटवा पण व्यवस्थित झाला आणि शायनिंग फळाला खूप आली व्यवस्थित. ग्रोमाईमुळं 150 कॅरेट आमचे थोडे वाढले, 100-150 कॅरेट वाढले. ड्रॅगन फ्रूट भाव पण चांगला मिळाला.